सध्या राज्यामध्ये दिवसेंदिवस ऊसतोड कामगाराच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत. त्याचबरोबर अनेक दुर्घटना देखील होत आहेत. सरकार याकडे पावले उचलले जात नाही. आपण काय प्रयत्न करणार या संदर्भामध्ये?
नाही, महाराष्ट्रातील ऊसतोड कामगार बांधवांच्या अ, मृत्यूच्या बाबतीत आम्ही गेली दहा वर्षापासून शासन स्तरावरती अ, मागणी करत आहोत आणि मागणीच्या अनुषंगानं मयत ऊसतोड कामगारांच्या वारसदारांना प्रति पाच लाखाची आर्थिक मदत दिली जाते. आणि आज अ, या संघटनेच्या माध्यमातून जे काही प्रलंबित अ, प्रकरण आहेत, प्रलंबित जे विषय आहेत ऊसतोड कामगारांचे, त्या संदर्भात अ, गेल्या एक तारखेला आम्ही महामंडळाचे एम डी माननीय मनीषजी सांगळे साहेब यांच्याशी आमची बैठक झाली यांच्यासोबत, आणि त्याचबरोबर उपसचिव देशमुख मॅडम यांच्याबरोबर देखील आमची एक तारखेला बैठक झालेली आहे. आणि प्रलंबित कामं जे नोंदणीचे असतील आणि या ऊसतोड कामगारांच्या योजना असतील, अनेक कामासंदर्भात आम्ही सातत्यानं पाठपुरावा चालू आहे. आणि येत्या काही काळामध्ये सर्वच हे विषय माननीय सांगळे साहेब एम डी यांच्या माध्यमातून मार्गी लागण्याची शक्यता आहे आणि त्यांच्यावरती आमचा विश्वास आहे. आणि आज रोजी जे काही ऊसतोड कामगार या पाटील तांडा नळदुर्गच्या परिसरातील तांड्यामधील जे ऊसतोड कामगार मयत आहेत, ते ऊसतोड कामगार सुमनबाई नेताजी राठोड हे ऊसतोड कामगार पुणे येथील बबनदादा शुगर लिमिटेड पिंपरी चिंचवड या साखर कारखान्याअंतर्गत त्यां ते ऊस तोडत होते. आणि ऊसतोडीच्या कामावरती धाराशिव जिल्ह्यातील रुहीबर हे जे गाव आहे, या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ऊस तोडत असताना ऊस तोडलेला ऊस गाडीमध्ये भरत असताना त्या बाईने शेवटची जी मोळी राहिलेली होती ती मोळी उचलण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना सर्पदंश झाला आणि त्या सर्पदंश झाल्याच्या नंतर त्यांना तात्काळ धाराशिव जिल्ह्यातील शासकीय रुग्णालय येथे रेफर करण्यात आलं. रेफर झाल्याच्या नंतर त्या शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट उपचार करण्यात आलेलं होतं, परंतु त्यांचं जो काही विषबाधा होती जी वरचेवर वाढ वाढत होती, या कारणास्तव आमच्या बंजारा समाजातील भावनिक लोकांनी त्यांना दवाखान्यातून काढलं आणि ग्रामीण भागामध्ये जे काय खाजगी प्रथमोपचार आहे ते करण्यासाठी त्यांना गावी आणण्या आणण्यात आलेलं होतं. परंतु या विषबाधा जास्तीत जास्त झाल्याने ती बाई रविवारी संध्याकाळी त्यांचं मृत्यू झालेला आहे. आणि या ऊसतोड कामगारांना शासकीय शासना स्तरावरती आणि महामंडळ स्तरावरती मी जे काही आर्थिक मदत महामंडळाच्या वतीनं मृत्यू पावलेल्या ऊसतोड कामगारांच्या वारसांना जी काही पाच लाखाची आर्थिक मदत दिली जाते, या कुटुंबाला देखील आमची तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटना पाच लाखाचा आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि जिल्हा स्तरावरील जे काय ऊसतोड कामगार समितीचे अध्यक्ष माननीय सचिनजी ओंबासे साहेब आहेत आणि जिल्हा सचिव <clears throat> सहाय्यक आयुक्त आदरणीय अरावत साहेब आहेत, यांच्याकडे देखील या कामगारांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे विनंती करणार आहे. आणि त्यांचा प्रस्ताव महामंडळाकडे पाठवून देण्यासाठी देखील आम्ही त्यांच्याकडे सातत्यानं प्रयत्न करणार आहेत. आणि आदरणीय अ, सांगळे साहेब, मनीषजी सांगळे साहेब जे एम डी आहेत, या अ, कुटुंबाचा ग गरीब कुटुंबाचे गांभीर्य घेऊन या कुटुंबाला देखील पाच लाखाची आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी अ, त्यांनी देखील त्यांच्या स्तरावरती ही आर्थिक मदत मंजूर करावी. आणि जो काय अ, मयत कुटुंबातील जे काय मुलं मुली आहेत, प पाच मुली आहेत आणि दोन मुलं या सुमनबाई नेताजी राठोड यांना आहेत आणि यांच्या यांना जे काही शासनाकडून आर- जी काही विते वेगळी मदत मिळणार आहे ती देखील मदत मिळवून देण्यासाठी आम्ही अहोरात्र काम करणार आहे. या माध्यमातून आमच्या संघटनेच्या वतीनं या कुटुंबाच्या वारसांना आज रोजी आम्ही त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि संघटनेच्या माध्यमातून दहा हजाराची आर्थिक मदत देखील त्यांना आमच्या वतीनं त्यांना दिलेलं आहे. आणि मी एक सांगू इच्छितो, या जो काय मोठा संकट या कुटुंबावरती आहे, या कुटुंबाला या संकटातून सावरण्याची मुळ म्हणजे ताकद मिळो आणि अ, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो, सेवालाल महाराजाच्या चरणी, आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.